नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण परफेक्ट जाळीदार ढोकळा कसा बनवावा हे बघणार आहोत. तुम्हालाही असा ढोकळा बनवायचा असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आतपर्यंत व्यवस्थित जाळी असलेला ढोकळा बनवायला सुरुवात करूयात. ढोकळा बनवायच्या आधी आपल्याला काही पूर्वतयारी करायची आहे. इथे आपण ढोकळ्यासाठी जो मोल्ड घेतलेला आहे, जो डब्बा घेतला आहे त्याला व्यवस्थित आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे गॅसवर आपल्याला स्टीमरही गरम करायला ठेवायचं आहे, म्हणजे ऐनवेळेस आपल्याला जास्त घाई होणार नाही. मोल्डच्या कडांनाही आपण व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घेतलं आहे. ढोकळ्यासाठी आता आपण बेसन पीठ चाळून घेणार आहोत. बेसन पीठ मोजताना कप आपल्याला छान भरून घ्यायचा आहे, अगदी हलक्या हाताने भरायचा नाही. इथे मी दीड कप बेसन पीठ घेतलं आहे. आता चाळणीने आपण ते चाळून घेणार आहोत, त्यामुळे बेसन पिठातल्या गुठळ्या मोडल्या जातील आणि बेसन पीठ छान हलकं होईल, त्यामुळे ढोकळ्याला छान जाळी येण्यास मदत होईल. इथे आपलं बेसन पीठ चाळून झालेलं आहे. गुठळ्या जर असतील तर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला त्या मोडून घ्यायच्या आहेत. आपलं बेसन पीठ आता छान चाळून झालेलं आहे. आपण एका वाटीमध्ये साखर आणि लिंबू सत्व याचं थोडं पाणी करून घेणार आहोत. दोन चमचे मी साखर घेतली आहे आणि एक सपाट चमचा लिंबू सत्व घ्यायचं आहे. लिंबू सत्व भरताना चमचा अगदी सपाट भरा, पूर्ण भरू नका. यामध्ये थोडं पाणी घालून आपल्याला हे व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे, म्हणजे ढोकळ्यामध्ये अगदी व्यवस्थित सगळीकडे एकसारखी चव येईल. यामध्येच आपण चवीनुसार मीठही टाकून घेणार आहोत. पुन्हा आपल्याला हे सर्व विरघळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण साखर, लिंबू सत्व आणि मीठ विरघळून घेतल्यामुळे ढोकळ्यामध्ये काही ठिकाणी आंबट, काही ठिकाणी गोड अशी चव न येता एकसारखी येईल. इथे एका मोठ्या भांड्यामध्ये मी बेसन पीठ घेतलं आहे. एक चमचा भरून हिरव्या मिरचीची पेस्ट घेतली आहे. चिमूटभर हिंग, दोन चिमूटभर हळद घेतली आहे आणि आता आपण केलं साखर, लिंबू सत्व आणि मीठ याचं पाणी टाकून घेतलं आहे. इथे एक कप भरून मी पाणी घेतलं आहे. पाणी आपल्याला जसं लागेल तसं आपण यामध्ये घालणार आहोत.
यामध्ये मी तीन मिरची मिक्सरला फिरवून ती वाटून घातलेली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घेऊ शकता किंवा तुम्हाला तिखटपणा नको असेल ढोकळ्यामध्ये तर मिरची नाही टाकली तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्याला सर्व व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. हे जरा मला घट्ट वाटतं आहे, यामध्ये आपण अजून वरतून पाणी घालणार आहोत. मोजून मी एक कप पाणी इथे घेतलेलं आहे. जितकं पाणी आपल्याला या बेसन पिठासाठी लागेल तेवढं आपण वापरणार आहोत. तुम्ही पाहू शकतात आपल्या ढोकळ्याचं बॅटर छान स्मूथ झालेलं आहे, एकही गुठळी यामध्ये नाही. एवढं पाणी आपलं उरलेलं आहे. आपलं बॅटर अगदी व्यवस्थित झालेलं आहे. यामध्ये मी दोन लहान चमचे तेल घातलेलं आहे. तेल घातल्यामुळे ढोकळा खाताना कोरडा लागत नाही. आता आपल्या ढोकळ्यासाठीचं बॅटर अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये इनो घालायचं आहे. हिरव्या रंगाचं जे पाकिट येतं ते इनोचं पाकिट मी पूर्ण टाकलेलं आहे. लेमन फ्लेवरचा इनो इथे आपण वापरायचा आहे आणि त्यामध्ये दोन चमचे पाणी घालून आपल्याला पुन्हा हलक्या हाताने फेटायचं आहे. इनो घातल्यानंतर फार जास्त वेळ फेटायचं नाही, फक्त व्यवस्थित एकसारखं याला कालवून घ्यायचं आहे. बाजूला आपण स्टीमर सुरुवातीलाच गरम करायला ठेवलं आहे. तुम्ही पाहू शकतात पीठ छान हलकं झालेलं आहे. इनोही व्यवस्थित सगळीकडे कालवला गेलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला ढोकळ्यासाठी बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता आपण तेलाने ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये हे बॅटर टाकून घेणार आहोत. अगदी स्मूथ असं हे बॅटर आपलं झालेलं आहे. जास्त वेळ न लावता आपल्याला हे संपूर्ण बॅटर डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. बाजूला आपण स्टीमरमध्ये पाणीही उकळवून घेतलं आहे. दोन ते तीन वेळा आपल्याला डब्बा असा खाली व्यवस्थित ठोकून घ्यायचा आहे. आता हे डब्बा आपण पंधरा ते वीस मिनटं स्टीम करून घेणार आहोत. मध्यम गॅस ठेवून आपण पंधरा ते वीस मिनटं हा ढोकळा स्टीम करून घेणार आहोत. इथे पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत. आपला ढोकळा छान वाफवून झाला आहे. वरून तर सगळीकडनं व्यवस्थित शिजला आहे. आतमध्ये आपण सुरी टाकून बघूयात. सुरीही व्यवस्थित स्वच्छ निघाली आहे, म्हणजे आतपर्यंत ढोकळा छान शिजला आहे. आता आपण हा जरा गार झाल्यावर बाहेर काढलेला आहे. ढोकळ्याच्या आजूबाजूला आपण त्याच्या कडा अशा प्रकारे मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर याला आपण पलटवून घेणार आहोत.
मात्र जरा गार झाल्यावर आपल्याला हा ढोकळा पलटवायचा आहे. अगदी सहज आपला ढोकळा डब्यातनं बाहेर निघालेला आहे. तुम्ही पाहू शकता छान जाळी आलेली आहे ढोकळ्याला. पुन्हा आपण याला व्यवस्थित पलटवून घेतलेला आहे. छान स्पॉन्जी असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण याचे पीस करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अगदी मऊ असा आपला ढोकळा दिसतो आहे. मात्र ढोकळ्याचे पीस करताना तो जरा गार झाल्यावर कट करा, म्हणजे अगदी व्यवस्थित आपल्याला तो कट करता येईल. आपल्याला हव्या त्या आकाराचे आपण याचे पीस कट करून घेणार आहोत. अगदी आतपर्यंत व्यवस्थित आपला ढोकळा शिजला आहे. आता ढोकळ्यासाठी आपण छानपैकी तडका तयार करून घेणार आहोत. एका भांड्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये एक चमचा मोहरी घेतली आहे. मोहरी आपल्याला तेलावर छान तडतडवून घ्यायची आहे. तीन मिरच्यांचे मी लांब तुकडे करून घेतले आहेत. मिरच्या जरा फ्राय झाल्यावर आपण त्यामध्ये आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. यामध्ये आता आपण पाणी घालून घेणार आहोत. एक वाटी पाणी इथे मी घातलं आहे. सुरुवातीला अर्धी वाटी आणि त्यानंतर पुन्हा अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलं आहे. वाटी लहान असल्यामुळे मी एक वाटी घातलेलं आहे पाणी. कपाने घ्याल तर अर्धा कप पाणी घ्या. त्यामध्ये एक चमचा भरून साखर घातलेली आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस घातला आहे. चवीपुरतं मीठ टाकून आता आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचं आहे. इथे आपला तडका तयार झाला आहे. आता हा तडका आपण ढोकळ्यावर टाकून घेणार आहोत. सगळीकडनं आपण व्यवस्थित तडका टाकायचा आहे. अशा प्रकारे ढोकळ्याला तडका टाकताना आपण पाणी त्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे ढोकळा खाताना कोरडा लागत नाही आणि घशातही अटकत नाही. सगळीकडनं आपण तडक्याचं पाणी टाकून घेतलं आहे. ढोकळा कट करून घेतल्यानंतर आपल्याला हे पाणी टाकायचं आहे, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित जाईल. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आपण टाकून घेणार आहोत. तयार झाल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटांनी आपण हा ढोकळा खायला देणार आहोत. आपण एक पीस आतून बघूयात. अगदी व्यवस्थित शिजलेला आहे, ढोकळ्याला छान जाळी आलेली आहे आणि स्पॉन्जीही झालेला आहे.
तुम्हीही अशा पद्धतीने जाळीदार ढोकळा नक्कीच करून बघा. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.